sangli miraj रस्त्यावरील कृपामाई रुग्णालयाजवळील रेल्वे पूल जड वाहतुकीसाठी बंद करण्याबाबत कोणतीही अंतिम निर्णय घेतला नसल्याचे jilhadhikari डॉक्टर राजा दयानिधी यांनी स्पष्ट केले. जड वाहतुकीसाठी पूल अयोग्य असल्याबाबतचा अहवाल रेल्वे विभागाने दिला. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सर्वेक्षण करून अहवाल मागवला असल्याचंही त्यांनी सांगितले. jilhadhikari कार्यालयात कृपामाईजवळील रेल्वे पुलाबाबत jilhadhikari डॉक्टर दयानिधी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक मंगळवारी पार पडली आहे. कृपामाई रुग्णालयाजवळील रेल्वे पूल जड वाहतुकीसाठी बंद करण्याबाबत रेल्वेचे अधिकारी यांच्या स्ट्रक्चरल रिपोर्टवर रेल्वे, महानगरपालिका, वाहतूक आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांच्यासमवेत प्राथमिक बैठक घेण्यात आली. कृपामाई जवळील रेल्वे पुलाचं काम अनेक वर्षांपासून रखडलेलं आहे. त्यामुळे जड वाहतुकीसाठी धोकादायक असल्याचा अहवाल रेल्वे विभागाने दिलाय. परंतु रेल्वे पुलावरील वाहतूक तात्काळ बंद करण्याबाबत प्रशासनाने अद्याप निर्णय घेतला नाही. त्यामुळे रेल्वे पुलावरील वाहतूक नियमित सुरू राहील. विविध परिसरातून मोटारसायकल चोरणाऱ्या तसेच घरफोडी आणि चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. या चोरट्याकडून मोटारसायकल चोरीचे 5 गुन्हे, घरफोडी आणि चोरीचे 1 असे एकूण 7 गुन्हे उघडकीस आले असून 2,55,180 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. sangli शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने शामरावनगरमध्ये सदरची कारवाई केली आहे. या प्रकरणी रेकॉर्डवरील गुन्हेगार मोहम्मद अब्दुल गनी शेख याला अटक केली आहे. विविध परिसरातून दिवसाढवळ्या मोटारसायकल चोरीला जाण्याचं प्रमाण वाढलं होतं. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे एक पथक शहरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी पथकातील कर्मचारी कॉन्स्टेबल संतोष गळवे यांना माहिती मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी मोहम्मद शेख हा चोरीची मोटारसायकल विक्री करण्यासाठी शामरावनगरमधील झुलेलाल मंदिरजवळ येणार आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी सापळा लावून शेख यास ताब्यात घेतलं. यावेळी त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याच्याजवळ असणारी दुचाकी ही त्याने SFC mall जवळून 15 ऑगस्ट 2023 रोजी चोरल्याचं सांगितलं. यावेळी त्याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्यांनी आणखी 4 दुचाकी आणि घरफोडी आणि चोरी केल्याचं सांगितलं. यावेळी त्याच्याकडून 5 दुचाकी आणि चोरीतील मुद्देमाल असा एकूण 2,55,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. टोटो टोया स्पिन कंपनीच्या कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांच्यासह कामगार व सेनेच्या कार्यकर्त्यांनी सहाय्यक कामगार आयुक्तांच्या कार्यालयावर धडक मारली आहे. यावेळी कार्यालयात अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित नसल्याने घोषणाबाजी करण्यात आली. त्यामुळे कार्यालयात गोंधळ निर्माण झाला. टोटो टोया स्पिन या कंपनीच्या कामगारांना किमान वेतन प्रमाणे पगार मिळावा या मागणीसाठी 8 महिने कामगार आयुक्त कार्यालयाचे उंबरे झिजवत आहेत, परंतु या अधिकाऱ्यांनी त्यांची दखल घेतली नाही. सांगलीचे पालकमंत्री तथा कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्याकडे देखील हे कामगार गेले होते, परंतु त्यांनी देखील त्यांच्या प्रश्नांना महत्त्व न देता उडवाउडवीची उत्तरे देऊन त्यांना हाकलून लावलं. त्यामुळे मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांनी कामगारांना घेऊन थेट सहाय्यक कामगार आयुक्तांचं कार्यालय गाठलं, पण त्या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्त उपस्थित नव्हते. शिवाय महत्त्वाचे अधिकारी देखील गैरहजर होते. त्यामुळे तानाजी सावंत यांनी नाराजी व्यक्त केली. कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी अधिकारी उपलब्ध नाहीत आणि कामगार मंत्र्यांच्या परवानगीशिवाय कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी सहाय्यक कामगार आयुक्त मुजावर तयार नसल्याने कामगार व मनसेच्या कार्यकर्त्यांनी मुजावर आणि पालकमंत्र्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. विश्रामबाग परिसरातील पद्मावती नगर येथे असणारा डॉक्टरांचा बंद बंगला फोडून चोरट्यांनी घरफोडी केली. चोरट्यांनी घरातील बेडरूममध्ये असणाऱ्या कपाटातील सोन्या चांदीच्या दागिन्यांसह 7,21,000चा मुद्देमाल लंपास केलाय. सदर घरफोडीची घटना ही शनिवार ते सोमवार 18 डिसेंबर या कालावधीत घडली आहे. या प्रकरणी मृदुला हरिभाऊ साळुंखे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मृदुला यांचे भाऊ डॉक्टर वैभव पांडुरंग माने यांची पॅथॉलॉजी लॅब आहे. वैभव यांची पत्नी डॉक्टर माधुरी माने यांचा खणबागमध्ये दवाखाना आहे. माने कुटुंबीय हे विश्रामबाग परिसरातील पद्मावती नगरमध्ये असणाऱ्या ओम गोविंद बंगल्यात राहतात. शनिवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास वैभव माने हे कुटुंबासोबत परराज्यात फिरण्यासाठी गेले होते. यावेळी अज्ञात चोरट्यांनी बंद बंगल्यावर पाळत ठेवून बंगल्याच्या पाठीमागे असणाऱ्या खिडकीचं ग्रिल तोडून बंगल्यात प्रवेश केला. घराच्या वरील मजल्यावर असणाऱ्या पहिल्या बेडरूममध्ये प्रवेश करून लाकडी कपाटामध्ये ठेवलेले 6 चांदीची ताटे, 12 चांदीच्या वाट्या, 6 चांदीचे चमचे, 1 चांदीची समई, 1 चांदीचा दिवा आणि 4 चांदीचे निरंजन असे एकूण 8 किलो चांदी, 1,50,000 रुपये किमतीच्या 5 तोळे वजनाच्या 3 बांगड्या, 18,000ची सोन्याची चैन, 1,80,000 रुपये किमतीचा 6 तोळ्यांचा सोन्याचा नेकलेस, 75,000 रुपये किमतीचे 25 ग्राम वजनाचे कानातील जोड, 18,000ची सोन्याची एक अंगठी असा एकूण 7,21,000चा मुद्देमाल चोरून पलायन केले. जिल्ह्यातील सलगरे येथे प्रस्तावित असणाऱ्या लॉजिस्टिक पार्कच्या कामास चालना मिळावी आणि लॉजिस्टिक पार्क संबंधी प्रशासकीय बाबी लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे, तसेच जिल्ह्यासाठी ड्रामा सेंटर व रस्ते निधीतून जिल्ह्याला निधी देण्याच्या मागणीबाबत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याशी सकारात्मक चर्चा झाल्याचे खासदार संजय पाटील यांनी सांगितले. यासोबतच दिल्ली येथे केंद्रीय रस्ते विकास व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन जिल्ह्यातील विविध प्रश्नांसंदर्भात चर्चा केली आहे. जिल्ह्यातील ग्रामीण भागातील रस्त्यांच्या मूलभूत सुविधांमध्ये सुधारणा होऊन रस्त्यांचा विकास व्हावा आणि ग्रामीण भागातील दळणवळणास सुलभता यावी यासाठी केंद्रीय रस्ते विकास निधीमधून भरघोस निधी मिळावा अशी मागणी केली आहे. जिल्ह्यामध्ये केंद्रीय मंत्री गडकरी आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून राष्ट्रीय महामार्गाचं जाळं मोठ्या प्रमाणात निर्माण झालंय. या महामार्गावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक चालू केली आहे. महामार्गावर अपघात झाल्यास लवकरात लवकर आरोग्य सुविधा मिळावी आणि प्रवाशांचा जीव वाचावा या उद्देशाने रस्ते विकास व महामार्ग मंत्रालय अंतर्गत येणाऱ्या ट्रामा सेंटर sangli जिल्ह्यामध्ये मंजूर करावे अशी मागणी केली. या सर्व मागण्या त्वरित पूर्ण करण्याचं आश्वासन त्यांनी दिलंय.
आरग येथील रेल्वे स्टेशन रोडवर एका वृद्धाला पोलीस असल्याचं सांगून लुटणाऱ्या तरुणाच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. या चोरट्याकडून चोरीतील सोन्याची चैन, अंगठीसह 1,00,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने शहरातील चिन्मय पार्कजवळ सदरची कारवाई केली आहे. अबू तालिफ मुसा इराणी असं अटक केलेल्या चोरट्याचं नाव आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे एक पथक पेट्रोलिंग करत होते. यावेळी पथकातील कर्मचारी हेड कॉन्स्टेबल सागर लवटे यांना माहिती मिळाली की संशयित अबू तालिफ इराणी हा चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी चिन्मयी पार्क परिसरात येणार आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी सापळा लावला असता इराणी हा संशयितरित्या थांबलेला दिसला. यानंतर त्याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्याच्याजवळ एक सोन्याची चैन, अंगठी मिळाली. सदर मुद्देमालाबाबत चौकशी केली असता त्याने सांगितले की एक महिन्यापूर्वी आरग येथे एका वृद्धाला पोलीस असल्याचं सांगून त्याच्याकडे दागिने काढून घेतले होते. हे तेच दागिने असल्याचं सांगितलं. यावेळी त्याच्याकडून 1,00,400 रुपयांचे दागिने जप्त करून त्याला अटक करण्यात आली आहे. मिरजेतील विद्यानगर येथे नव्या 80 फुटी रस्त्याचं आरक्षण रद्द करण्याच्या मागणीसाठी 26 तारखेपासून MIM पक्षाच्या वतीने महापालिकेच्या मुख्यालयासमोर परिसरातील नागरिकांसह उपोषण करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष महेश कांबळे यांनी दिली आहे. या रस्त्यावर आरक्षण घालणाऱ्या दोषी अधिकाऱ्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी तसेच नवे आरक्षण तात्काळ रद्द करण्याची मागणी त्यांनी यावेळी केली आहे. महेश कांबळे यांनी याबाबत महापालिका प्रशासकीय अधिकाऱ्यांना निवेदन दिलं. यावेळी कांबळे म्हणाले, miraj येथील विद्यानगर येथील जैन मंदिरपर्यंत या मंजूर जुना 80 फुटी रस्ता बदलून लगतच्या मागासवर्गीय आणि बहुजन समाजातील लोकांच्या कलेक्टर NA व गुंठेवारी प्लॉटवर व बांधलेल्या घरांवर नव्याने 80 फुटी DP रस्त्याचं आरक्षण टाकले. सदर आरक्षण हे त्या ठिकाणी राहणाऱ्या गोरगरीब कुटुंबियांवर अन्याय करणार आहे. त्यामुळे अनेक घरे आरक्षणात जाणार असून अनेकांचे संसार उघड्यावर येणार आहेत. त्यामुळे सदरचं आरक्षण तात्काळ रद्द करण्यासह MIM पक्षाच्या वतीने स्थानिक रहिवाशांना घेऊन sangli महापालिकेसमोर 26 डिसेंबरपासून उपोषण करणार असल्याचे कांबळे यांनी सांगितले. RPI Athawale गटाचे maharashtra प्रदेश उपाध्यक्ष, sangli महानगरपालिकेचे माजी महापौर दिवंगत विवेक कांबळे यांचं नुकतंच निधन झाले. त्यांच्या स्मृतीस आदरांजली वाहण्यासाठी 22 डिसेंबर 2023 रोजी मिरजेतील बालगंधर्व नाट्य मंदिर येथे सकाळी 11 वाजता शोकसभेचं आयोजन करण्यात आले. या शोकसभेस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय आणि सबलीकरण राज्यमंत्री रामदासजी आठवले यांच्यासहित सर्वपक्षीय नेते आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती माजी स्थायी समिती सभापती जगन्नाथ ठोकळे यांनी दिली आहे. या शोकसभेस कामगार मंत्री सुरेश खाडे, खासदार संजय पाटील, RPIचे प्रदेश अध्यक्ष Rajabhau Sarwade, Democratic Party of इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे, काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील, उद्योजक CR Sanglikar, भाजपाचे नेते शेखर इनामदार, भाजपा नेते मोहन वनखंडे, काँग्रेस जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, भाजपा नेते पृथ्वीराज पवार, सुनील सर्वगोड, विनोद निकाळजे, परशुराम वाडेकर, अशोक बापू गायकवाड, उत्तम कांबळे यांच्यासहित सर्वपक्षीय नेते आणि सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
वाळवा तालुक्यातील शिरगाव येथे अज्ञात चोरट्यांनी दिवसाढवळ्या धुमाकूळ घातलाय. गावाच्या पूर्व बाजूला शेतात असलेल्या ऊस तोडणी मजुरांच्या 16 झोपड्या चोरट्यांनी सोमवारी सकाळी साफ केल्या. चोरट्यांनी रोख रक्कम तर लांबवलीच, शिवाय चटणी मीठही लंपास केले. 16 मजुरांच्या झोपडीतील पत्र्याच्या पेट्या फोडून चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असे 94 हजारांचा मुद्देमाल लंपास केलाय. याबरोबर धान्य, चटणी, मीठ मुलांचा खाऊ नेलाय. तोडणी मजूर महिलांनी ऊसाचे वाढे विकून साठवलेल्या पैशांवर चोरट्यांनी डल्ला मारलाय. या प्रकरणी आष्टा पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिरगाव येथील म्हसोबा परिसरात हुतात्मा आणि क्रांती साखर कारखान्याच्या ऊसतोडणी मजुरांच्या झोपड्या आहेत. अशोक तुकाराम चव्हाण यांच्या शेतात मारुती मंदिरजवळ उघड्या खोपट्यातून सकाळी 6 ते 10 वाजण्याच्या सुमारास निर्मनुष्य असलेल्या या ठिकाणी शेतात चोरट्यांनी सगळ्या झोपड्यांवर डल्ला मारलाय. सकाळी 5:30 वाजता 1 किलोमीटर अंतरावर हे ऊस तोडणी मजूर गेले होते. ही संधी साधून चोरट्यांनी प्रत्येक झोपडीत हात साफ केला. यावेळी चोरट्यांनी सोन्या चांदीच्या दागिन्यांसह 94 हजारांचा मुद्देमाल लंपास केलाय. आजच्या युगात माणुसकी हरपत चालली असून असे असताना एकीकडे आपला व्यवसाय टिकून ठेवण्यासाठी चालक मालक संघटनेला संघर्ष करावा लागत आहे. असं असताना जत शहरातील एक अपंग व्यक्ती उमेश यादव हे आपल्या संसाराचा गाडा चालवण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून जत नगर परिषदेसमोर व्यवसाय करतात. मात्र आजही त्यांना व्यवसाय करत असताना तारेवरची कसरत करावी लागते. येणाऱ्या काही दिवसात नवीन वर्षाचं जोरदार स्वागत होणार असून यासाठी बाजारात अनेक दुकाने निरनिराळे कॅलेंडर विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात आलेत. त्यातच उमेश यादव हे कॅलेंडर व्यवसाय करत असून ही गोष्ट चालक मालक संघटनेच्या पदाधिकारी यांना कळताच त्यांनी माणुसकीची नाती दाखवत उमेश यादव यांच्याकडून कॅलेंडर खरेदी करत उमेश यादव या अपंग व्यक्तीला मदतीचा हात दिला. यामुळे उमेश यादव यांनी चालक मालक संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आभार व्यक्त करून आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली.